कोणाक विचारला तर कोण हुतू करूचो नाही. मगे मात्र सांगतील हे वाटेन गेलो आणि ते वाटेन गेलो होणार. शोधताय कित्याक? सकाळी बापयो गेलो हा. गळ्यात संबळ घातल्याने आणि आज ह्या गावात, उद्या त्या गावात, परवा आणखी त्या गावात. ज्या ज्या गावात देवीचा देऊळ असा, त्या देवळात देवीचो गोंधळ घातल्याशिवाय रवाक नाही ऐकलं. पुन्हा तडे तडे त्यांचा नाव असा. जो तो सांगतलो, सावळो इलो, सावळो इलो, सावळो इलो. अरे तो कोण रे तो? हा? कोण तो? कावळो कोण म्हणता तो?
अरे सावळाचो कावळो बरं केल्याने हज्यांच्यानी. कावळो जाऊन सांगतो ते बघलं. कावळो नाही, सावळो माझो घो. देवाच्या रायरची बापाशी जर देवादिकाचा नाव ठेवला तर कोण काय भरा घेवचे नाही. पांडुरंग ठेवल्याने तर पांडगो उंतले, रामचंद्र ठेवल्यानंतर रामगो उंतले, आणखी काय ठेवल्यानंतर काय उंती काय सांगा घेवचा नाही ऐकलं. सकू नको आणि खरेपणाक ढाकू. ते सकू सकू हुनानच वाट लायली आणि ऐकलं. होय होय, लाडा दिलो कोण तो? काय झाला, मी शोधतोय कित्या, ह्यो बापयो सकाळी गेलो हा. पेटपाणी करून मी ठेवलं यार, बापियान येऊ नको. मी काळजी करतोय किती आता येऊ नको काही करता, घरात पेटपाणी असा, आता नाही तरी ये. पण काळजी मी कित्या करतो, एक चेडू असा, लहानाचा मोठा तेका केला. आता माका सांगा, खिसल्या आवशी बापाची काळजी नसतली. आपल्या चेडवाचा असाने, आपल्या झिलाचा असाने, या लगीन कार्य नाव होया. आता लगीन करतलाय खेनी. चेडवाचो एकदा सुखाचो संसार भोगलो का आम्ही डोळे झाकून मोकळी झालो. पण लगीन करतलाय खेनी. हे गोंधळ घालून गेले का काय हाणत नाही. असा तसा दिनाऱ्याचो हात वरती, घेणाऱ्याचो खालती, मधी काय नाही. देणं नाही घेणं आणि कंदिला नेणं. असा जर टाईम लावला तर पोट भरताला कसा? हेचो विचार मी करतोय. पण काय असा, जो तो सांगता पैसो असलो का सुख असता, पैसो असलो का सुख असता. पण मी म्हणतोय गरीबाकडे जर सुख असा तर पैसेकाराकडे नसताला. पैसो असा उपयोग काय? पण तेका काय धन दीत नसतली. ह्या कुशीत, त्या कुशीत, त्या कुशीत, ह्या कुशीत पडत राहतलो. कित्याक? पैसो त्याच्याकडे खूप असा. खडेसून चोर चांडाळ येतले, कोंब्याची कशी मान मुरडतले आणि सगळा घेऊन जातले. मग रवलो खडे, जीवय नाही आणि पैसोय नाही. पण गरीबाकडे गेले तर आदर सत्कार बरो करतली. आधी गेले का बसाक जागो दितले, तांबयोवर पाणी दितले. पण तो पैशाचो नाही, पण मनाचो श्रीमंत असा ऐकलं. आणि तो दिलो तरी गरीबाच्या घराकडे काय होतलो, त्याचा काळीज भरात तर गरीबाकडे असा काय होणार? होय, होय. ह्या का बघा, प्रणव राजेश रेडकर. प्रणव राजेश. उन्हान वाट बघू, होय, काय करतो?
आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे.
येईको गोंधळ घातलो, येई प्रसन्न करून घेतलो.
आणि हळूहळू घर गाठले. कित्याक? देवळातली देवी प्रसन्न झाली, पण घरातल्या देवीचा काय, ती केव्हा जागी जात आणि अंगार ये काय सांगा होता पलीकडे जागी असा काय बोलूया. असा असा माका वाटतं टिकली काय का असा काय होत काय काय बहुतेक कोणतरी हात पडलेलो दिसता.
काय
हा, काय झाला गो?
असे काय ते
भोवती हा भट्याच्या हात ओढलो माझा खाता शिकलो कधीचा हात सांगा आणि ती आता भट्याच्या टेके गेलं आणि धुमाकतोय काय मुराडतोय काय स्वतः काय 20 वर्षाचा पोर समजतो.
हे धुमाटतोय मुलाटतोय कित्याक? माका सांगा, आपलो घोवडी आपलो देव होय तर
भैरीच्या भावाने भैरी काय तरी रे
होय
देवळा
काहीतरी.
देव हा म्हणतात ते
हो तुम्ही खडे जात आहात काय
देवळा आपलो जर नाही तर
आणि पकवाल्यांचा ऍक्सिडेंट
आता देवाच्या जाग्यात नाही का मानतो म्हणजे तो
देवळा म्हणजे आता होय का नाही
असत तर आज केलं बी असत
भाऊ उद्यांचे
तुमच्या
असत असत.
भाऊ.
जरा घेऊन येतो, घेऊन येतो काय तयार दे आणि घेऊन ये.
हा नको नको, तुझे मी सगळे घातले का जरा
घेऊन ये म्हणजे कोणा बोवाळ होया मी सांगतो
हो पण
आणि कित्याक बोवाळ होया काय
वंचिता जननी असुरा असुता.
मोडक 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 काय मोडक मोडक.
माझा जन्म कसा झाला?
पोरगो असा हा पोरगो असा.
जन्म देणारी माझी मातृ पितृ देवता कोण? या हरणाच्या प्रश्नाचा परिणाम एक सरकार हृदयाच्या गाभाऱ्यात थैमान घालतोय.
ना.
एवढंच नव्हे, तर या माझा
माझ्याकडे काय
एक सारखा भुकेला तप्त झाला आणि त्याच भुकेच्या समाधानासाठी जो जो भक्त मला माझ्या नेत्रासमोर दिसेल त्या भक्ताला भक्षात करून स्वतःच्या
पुढं ना
भक्षाच्या शोधाचा
ती भक्त
या तो
मी कुठं आली मी?
आश्चर्य,
शांत हो.
नवलकी चमत्कार म्हणावा.
सगळे आता चमत्कार
एकाएकी आपला वरदहस्त बंद केला.
कोणता चमत्कार केव्हा
क्षणार्धात लागलेली ताड आणि भूत शांत झाली. एवढंच नव्हे तर आध्यात्मिक विश्वासानं यावेळी मला प्राप्त होऊ लागलो. मग सांगा, बोला मग.
तुझा जन्म बाप दैत्यगुरु शुक्राचार्य गेला म्हणतात तो.
काय म्हणाला?
होय.